अहिल्यानगरमधील नवनागापूर एमआयडीसीमधील श्री रेणुकाईचा माळ देवस्थान चोरीला गेल्याबाबत जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे शहर उपजिल्हाध्यक्ष शारदा अँतोन गायकवाड, अधिका गायकवाड, आरती गायकवाड, प्रीती गायकवाड, प्रतीक गायकवाड, प्रतीक्षा गायकवाड, धनराज गायकवाड, अर्जुन गायकवाड, संगीता गायकवाड, सागर सकट, गौरव गायकवाड यांनी उपोषण केलं होतं. याची दखल घेऊन पोलीस अधीक्षक राकेश ओला, प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ नवनागापूर, सहाय्यक धर्मदाय आयुक्त अहिल्यानगर यांना योग्य ती कारवाईचे आदेश दिले होते. या आदेशाची दखल घेऊन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. पण पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी रेणुका माता देवस्थान ट्रस्ट यांच्याकडून चिरीमिरी दीडदमडी घेऊन कायद्याला न जुमानता कायद्याची पायमल्ली करून लेखी समज दिले की चोरीला गेलेली बाब ही पोलीस खात्याच्या अंतर्गत येत नाही, तर ही दिवाणी न्यायालय सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांच्या खात्याशी संबंधित आहे. याविषयी अधीक्षक सार्वजनिक न्याय नोंदणी कार्यालय अहिल्यानगर यांना माहिती अधिकाराखाली अर्ज दिला असता यांनी माहिती अपूर्ण उडवीची जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्या आदेशाची पायमल्ली करून दिशाभूल करणारी माहिती दिल्यामुळे माहिती अधिकाराची अपील सहाय्यक धर्मदाय आयुक्त शेंडे यांच्याकडे केली असता यांनी निकाल दिला की रेणकाईचा माळ देवस्थान हे चोरीला गेलेली बाब आहे, ही पोलीस कार्यालयाशी संबंधित आहे. चोरीचा तपास हा पोलीस करतात, सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांच्या कार्यालयाशी संबंधित नाही, असा निकाल सहाय्यक धर्मदाय आयुक्त शेंडे साहेब यांनी दिला आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.